जगविख्यात तबलावादक झाकीर हुसैन यांचं सोमवारी वयाच्या 73व्या वर्षी अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये निधन झालं. उस्ताद झाकीर हुसैन गेल्या काही वर्षांपासून हृदयविकाराच्या आजाराचा सामना करत होते आणि त्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण उपचारांदरम्यान त्यांचा मृत्यू झाला. जगभरात आपल्या तबलावादनानं त्यांनी असंख्य रसिकांना आनंद दिला. पण त्यांचं बालपण फार खडतर होतं. वडिलांची खालावलेली प्रकृती आणि त्यात अपशकुनी मुलगा असल्याचा त्यांच्यावर लागलेला शिक्का. तर भीक मागत आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करण्याची देखील त्यांच्यावर जबाबदारी काही काळ आली. पण याच झाकीर हुसैन यांनी तबल्यावरती थाप देत जी कारकीर्द घडवली ते अनेकांना अचंबित करणारं ठरलं, कारण त्यामध्ये ग्रॅमी पुरस्कार, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्रीनंही त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यांच्या या प्रवासाची साक्ष त्यांच्यासोबत राहिलेले, त्यांच्या परफॉर्मन्ससाठी आणि तबले बनवून देणारे, त्याची संपूर्ण देखभाल करणारे भटकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोरजी, खरं तर झाकीर हुसैन यांच्या जाण्यानं तबला पोरका झाल्याची भावना निर्माण होताना दिसते. कशा प्रकारचे तबले त्यांना वाजवायला आवडायचे, कशा प्रकारचं कलेक्शन त्यांच्याकडे होतं आणि ज्यावेळेला तबल्यावरती त्यांचा हात थिरकायचा त्यावेळेला जी जादू आहे ती संपूर्ण जगानं अनुभवलेली आहे.
येस, कोई बात नाही. मी गेले जवळजवळ 26 वर्ष झालं झाकीरभाईंच्या जवळ आहे आणि झाकीर म्हणजे तबले बनवतच आलो 26 वर्षापासून.
बरोबर.
पण कालची जी बातमी ऐकली, 26 वर्ष जो मी आनंद लुटला तो एका क्षणामध्ये विरघळून गेला आणि एवढी दुःख आहे का हे माझ्यासाठी असं वाटतंय माझं दैवत निघून गेलं, माझी रोजीरोटी गेली आणि आधार देणारा एक लय मोठा कलाकार गेला.
हां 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 बरोबर.
कारण त्यांनी मला कधी त्यांचा सेवक, मी त्यांना सांगतो, सर्वांना सांगतो मी तुमचा सेवक आहे, तबला मेकर आहे, पण त्यांनी मला तसं जवळ नव्हतं केलं. त्यांनी एक त्यांच्या परिवारचा सदस्य म्हणून मला जवळ करून वागणूक दिलेली आणि 26 वर्ष माझा सांभाळच त्यांनी केला असं म्हणलं तर काय वावगं होणार नाही सर.
बरोबर बरोबर आहे. हरिदासजी, झाकीरजींच्या तबला वादनाच्या जादूची किमया आणि त्याचं गुपित नेमकं कशामध्ये दडलेलं होतं? त्यांच्या या जगभराच्या प्रवासात त्यांची साथ देणारे तबले कोणकोणते, त्यांची काळजी ते स्वतः कसे घेत असत?
नाही सर, याचा विषय असा होता, जेव्हापासून मी त्यांच्यासाठी काम करायला चालू केलं काही वर्षामध्ये मला एक त्यांना समजून घ्यावं लागलं का त्यांचे किती प्रोग्राम असतात, कोणते कोणते असतात आणि प्रत्येक वेगवेगळ्या प्रोग्रामला वेगवेगळ्या स्वराचे तबले लागत असायचे त्यांना.
बरोबर.
मग ते त्यांचे प्रोग्रामच्या जसं रिक्वायरमेंट असतील त्या स्वराचे तबले मला बनवून द्यावं लागायचे आणि सतत मी त्यांच्या घरी जाऊन पाहत असायचो का आता चांगले तबले कुठले आहेत आणि रिट्युनिंगला कुठले आले आहेत किंवा त्याला नवीन पुडी बदलायची असेल तर ते कुठले आहेत, हे मी सातत्यानं मला त्यांनी मोका दिला.
हां हां हां
ते मला घरी बोलवायचे आणि त्यावेळेला मी जाऊन हे सगळं माझं काम करू द्यायचो सर.
नक्कीच हरिदास भटकरजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि या संदर्भामध्ये चर्चा केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.